गर्भवती मातेची तीव्र अभिलाषा. एकदा भगवान बुद्ध भग्गदेशी भेसकला वनातील सुसुमार पर्वतावरील मृग उपवनात राहत होते. राजकुमार बोधीचा पद्मनावा नामक प्रासाद त्यावेळी नुकताच तयार झाला होता व त्यात अजून कोण्या ब्राह्मणाचे किंवा कुणी इतरांचे वास्तव्य झाले नव्हते. राजकुमाराने संजीकपुत्त नामक ब्राह्मणाला सांगितले, तथागतांकडे जा, माझ्यातर्फे त्यांना अभिवादन कर, त्यांचे कुशलक्षेम विचार आणि भिक्खू संघासहित त्यांना माझे उद्याचे भोजनाचे आमंत्रण दे. भगवान बुद्धांना निमंत्रण दिले गेले. मौनाद्वारे त्यांनी मान्यता दर्शवली आणि हे वृत्त राजकुमाराला समजले. रात्र संपल्यावर राजकुमाराने आपल्या पद्मनावाच्या प्रासादात उत्तम भोजन सिद्ध करण्याची व्यवस्था केली आणि प्रासादाच्या पायऱ्यावर शुभ्र वस्त्र आच्छादित करून सर्व सिद्धता असल्याचे वर्तमान दुसऱ्या दिवशी सकाळी भगवान बुद्धांना कळवण्यास त्या तरुण ब्राह्मणास सांगितले. तसे केल्यावर लवकरच तथागत चिवर परिधान करून भिक्षापात्र हातात घेऊन प्रसादापाशी आले. तिथे दरवाजापाशी राजकुमार त्यांची प्रतीक्षा करीत उभा होता. तथागतांना येताना पाहून राजकुमार त्यांना सामोरा गेला आणि अभिवादन करून त्यांच्या भिक्खू परिवारासह त्यांच्या मागोमाग प्रासादाकडे परतला. पायऱ्यांच्या पायथ्याशी तथागत निस्तब्धपणे उभे राहिले. राजकुमार म्हणाला, तथागतांनी बिछायतीवर पदार्पण करण्याची कृपा करावी. कृपा करून तथागतांनी माझ्या विनंतीप्रमाणे करावे, म्हणजे ते मला चिरकाल हितावह होईल. पण तथागत निशब्दपणे उभे राहिले. पुन्हा एकदा राजकुमाराने त्यांना विनंती केली आणि तरी तथागत स्तब्धच उभे राहिले. तिसऱ्यांदा त्याने विनंती केली आणि मग तथागतांनी आनंदाकडे दृष्टिक्षेप टाकला. अडचण काय होती ते आनंद समजले आणि पायऱ्यांवरचे आच्छादन गुंडाळून काढून ठेवावे असे त्यांनी सांगितले. आपल्या मागून येणाऱ्या अनुयायांचा विचार करीत आणि भावी जनतेचा विचार करीत तथागतांनी त्या वस्त्रावर पाय ठेवण्याचे टाळले. राजकुमाराने ते वस्त्र गुंडाळून ठेवण्याची आज्ञा केली व प्रासादाच्या वरच्या मजल्यावर आसनाची सिद्धता करण्यास सांगितले. तथागत भिक्खू संघासहित पायऱ्या चढून वर गेले आणि त्यांच्यासाठी सिद्ध केलेल्या आसनांवर स्थानापन्न झाले. राजकुमाराने आपण स्वतः तथागत आणि भिक्खू संघात यथेच्छ भोजन वाढले. तथागतांचे भोजन समाप्त झाल्यावर राजकुमार बोधी एका बाजूस आसनावर बसला आणि त्यांना म्हणाला, भगवान, वास्तविक कल्याणाची प्राप्ती ही सुखद मार्गाने प्राप्त न करता ती कष्टप्रद मार्गाने करावी. तथागत म्हणाले, राजकुमारा, फार पूर्वी जेव्हा मला संबोधी प्राप्त झाली नव्हती तेव्हा तुझ्यासारखेच माझे मत होते.
त्यावेळी मी अगदी तरुण होतो. माझे केस काळेभोर आणि भरदार होते आणि तारुण्याच्या ऐन बहरात मातापित्यांच्या इच्छेविरुद्ध त्यांच्या दुःख शोकाला न जुमानता मी केस व दाढी काढून पीतवस्त्र परिधान करून संसाराचा त्याग करून गृहहीन संन्यास पत्करला. सत्याला शोधून काढण्यासाठी आणि अनुपम शांतीचा मार्ग शोधण्यासाठी मी संन्यास स्वीकारला होता. पण आता माझी धारणा निराळी आहे. जर एखाद्याला सद्धम्माचा मार्ग सापडला तर त्याला सर्व दुःखाचा नाश कसा करावा हे समजेल. राजकुमार बोलला, किती अद्भुत हा धम्म, किती अद्भुत ह्या धम्माचे स्पष्टीकरण. हा मार्ग समजण्यात किती सुलभ आहे. तेव्हा तरुण ब्राह्मण संजित पुत्र राजकुमाराला म्हणाला, राजकुमार, आपण हे मान्य केलेत खरे, पण आपण बुद्ध, धम्म आणि संघ ह्यांचा आश्रय ग्रहण केला नाहीत. असे म्हणू नकोस मित्रा, असे म्हणू नकोस, राजकुमार म्हणाला. कारण मी माझ्या मातेकडून असे ऐकले आहे की ज्यावेळी भगवान बुद्ध कोसंबीच्या घोषितारामात राहत होते त्यावेळी गर्भवती अवस्थेत ती त्यांच्याकडे गेली व त्यांना अभिवादन करून त्यांच्याजवळ एका बाजूस बसली. ती त्यांना म्हणाली की पुत्र अथवा कन्या, जो काही गर्भ माझ्या उदरात ह्या क्षणी आहे तो अजात गर्भ बुद्ध, धम्म आणि संघ ह्यांचा आश्रय स्वीकारित आहे. भगवान बुद्धांनी अनुग्रह करून त्या गर्भाला यावज्जीव आपल्या शरणागत उपासक म्हणून स्वीकारावे. आणखी एकदा भगवान बुद्ध ह्या भग्ग देशातच सुसुमार पर्वतावरील भेजकला वनात राहत होते. माझ्या दाईने मला त्यावेळी तथागतांकडे नेले आणि त्यांच्या समोर उभे राहून ती म्हणाली, हा राजकुमार बोधी बुद्ध, धम्म आणि संघ ह्यांचा आश्रय स्वीकारित आहे. आता मी स्वतः तिसऱ्या वेळी भगवान बुद्ध, धम्म आणि संघाचा आश्रय स्वीकारित आहे आणि तथागतांना विनंती करीत आहे की मला यावज्जीव उपासक म्हणून त्यांनी स्वीकृत करून घ्यावे. केनिया.